सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाविषयाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तृतीय स्थानाकडून आता आपण चौथ्या स्थानाकडे येऊ. पत्रिकेतल्या चौथ्या स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर अशा व्यक्तीच्या मातृसुखासाठी हा योग चांगला नसतो. काही वेळा मातेची कमालीची खालावलेली अवस्था, निराशा आणि मातृसुखाला अस्वस्थ करणाऱ्या घटना शनिचंद्र युतीमध्ये घडतात. घरामध्ये अनामिक दडपण, भीती, अस्वस्थता ही जाणवते. शनी आणि चंद्र अशा दोन महत्वाच्या ग्रहांची युती पत्रिकेतल्या चौथ्या स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीला गृहसौख्याच्या दृष्टीनं थोडासा त्रास होऊ शकतो, अडचणी येऊ शकतात. घरामध्ये एक अनामिक अस्वस्थता जाणवते. त्यामुळं शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये असेल तर अशा व्यक्तीनं आपल्या घरगुती सुखाच्या दृष्टीनं आपल्याकडनं जेवढे होईल तेवढे प्रयत्न करावेत. घरातल्या त्या सदस्यांचा आपापसातला संबंध, आपापसातले सामंजस्य टिकून राहावं, व्यवस्थित राहतील संबंध जे त्रासदायक ठरू शकतात. शनी निराशाकडे नेणार आहे आणि चंद्रासारख्या ग्रहाबरोबर तो जेव्हा चौथ्या स्थानामध्ये येतो तेव्हा त्या व्यक्तीच्या सुखस्थानाला मारक असतं, कारण पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावर सुख बघितलं जातं. ज्या गोष्टीपासून तुम्हाला सुख मिळतं अशा सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या चौथ्या स्थानावर केला जातो आणि तिथं शनी चंद्र युती असेल तर त्या सर्व सुखांवर पाणी फिरण्याची शक्यता असते. काही वेळा आईचा स्वभाव थोडासा विचित्र असण्याची शक्यता असते. आईच्या अवस्था, मानसिक अवस्था त्रासदायक असू शकते. त्याचा परिणाम लहानपणापासून अशा व्यक्तीला अनुभवता येतो. पण शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये चौथ्या स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीनं आपल्या मातृसुखाच्या आणि घराच्या गोष्ट सदस्यांच्या सुखाच्या दृष्टीनं शक्यतो प्रयत्न करावेत. शनिचंद्र युती बऱ्याचशा गोष्टी त्रासदायक करू शकते. अर्थात हा पत्रिकेतला भाग आहे, इतर पत्रिकेतल्या इतर स्थानावरून त्याच्यावर भाष्य करता येईल, पण नक्कीच शनिचंद्र युती पत्रिकेतल्या चौथ्या स्थानाला मारक ठरते, विशेषतः मातृसुखाला. तुर्तास इतकं, धन्यवाद.